समजा दोन व्यक्ती आहेत, एकमेकांना खूप चांगल्या प्रकारे ओळखतात, त्यांचे विचार जुळतात, एकमेकांबद्दल आदर आहे आणि त्यांना वाटते की ते एक उत्तम आयुष्य एकत्र घालू शकतील. पण मग पत्रिका बघितली जाते आणि ज्योतिषी सांगतात, नाही, गुण जुळत नाहीत, हे लग्न होऊ शकत नाही. आता काय करायचं? अशावेळी परंपरेला महत्त्व द्यायचं की आपल्या भावनांना आणि विचारांना? हा प्रश्न आज अनेक घरांमध्ये चर्चेचा विषय बनतो. याच गोंधळावर एक अत्यंत संतुलित आणि विचार करायला लावणारा दृष्टिकोन मांडला आहे Vidyavachaspati Vidyanand यांनी. आज आपण त्यांच्याच लेखनाच्या आधारे या विषयाचा सखोल विचार करणार आहोत. पत्रिकेच्या जगात शिरताना त्याला किती गांभीर्याने घ्यायचं याचा शोध घेऊया.
हो, आणि हे खूप महत्वाचं आहे, कारण विद्यानंद यांचं लेखन आपल्याला पत्रिका बघावी की नाही या सोप्या प्रश्नाच्या पलीकडे घेऊन जातं. ते आपल्याला विचार करायला लावतात की पत्रिकेचा नेमका अर्थ काय. त्यांच्या मते अनेक जण पत्रिकेचा वापर एका चुकीच्या उद्देशाने करतात. यातली सर्वात मोठी गोष्ट जी ते सुरुवातीलाच स्पष्ट करतात ती म्हणजे पत्रिका हे भविष्याचं अंतिम सत्य सांगणारं पुस्तक नाही. ते केवळ एक गाईड किंवा एक सूचना देणारं साधन आहे.
सूचना देणारं साधन हा शब्दप्रयोगच खूप वेगळा आहे, कारण समाजात तर पत्रिकेला थेट पास किंवा फेलचा शिक्का मानला जातो. मग विद्यानंद यांच्या मते ही सूचना नेमकी काय असते? पत्रिका नक्की काय सांगते?
बरोबर, इथेच तर सगळा फरक आहे. लेखनानुसार पत्रिका म्हणजे तुमच्या जन्माच्या वेळी आकाशात असलेल्या ग्रहांची एक स्थिती. ज्योतिषशास्त्रानुसार ही स्थिती तुमच्या मूळ स्वभावावर, तुमच्यातील ऊर्जेवर आणि तुमच्या काही नैसर्गिक प्रवृत्तींवर परिणाम करते. लग्नाच्या संदर्भात दोन लोकांच्या पत्रिका जुळवून पाहण्याचा मूळ हेतू हा असतो की त्यांच्या स्वभावातील साम्य आणि फरक कुठे आहेत हे समजावं. उदाहरणार्थ, एका व्यक्तीचा स्वभाव खूप शांत आहे आणि दुसऱ्याचा खूप तापट, तर भविष्यात संघर्ष होऊ शकतो ह्याचे ते संकेत देऊ शकते.
अच्छा, म्हणजे हे एका वेदर रिपोर्ट किंवा हवामानाच्या अंदाजासारखं आहे, जसं की प्रवासाला निघण्यापूर्वी उद्या पाऊस पडण्याची शक्यता 30% आहे असं कळलं तर आपण प्रवास रद्द करत नाही, पण सोबत छत्री नक्की घेतो. तसं कायसं?
अगदी उत्तम उदाहरण. विद्यानंद यांनी नेमका हाच विचार मांडला आहे. पत्रिका तुम्हाला संभाव्य धोक्यांबद्दल किंवा संघर्षाच्या जागांबद्दल सावध करते, जेणेकरून तुम्ही त्यावर जाणीवपूर्वक काम करू शकाल. समजा पत्रिकेतून असं दिसलं की आर्थिक बाबतीत दोघांच्या दृष्टिकोनात खूप फरक असू शकतो, तर त्याचा अर्थ लग्न करू नका असा होत नाही. त्याचा अर्थ होतो की लग्नाआधीच पैशांच्या नियोजनाबद्दल स्पष्टपणे आणि मोकळेपणाने बोला. ती एक प्रकारची पूर्वतयारी आहे.
पण मग इथे एक मोठा प्रश्न उभा राहतो. म्हणजे लेखकाने सांगितलेला हा विचार खूप प्रगल्भ आहे, पण प्रत्यक्षात समाजात किंवा कुटुंबांमध्ये याकडे असं पाहिलं जात नाही ना. तिथे तर गुण जुळले नाहीत म्हणजे विषय संपला. या सामाजिक दबावावर लेखक काही भाष्य करतात का?
हो, आणि हा त्यांच्या लेखनातला एक अत्यंत महत्वाचा भाग आहे.
ते म्हणतात की पत्रिका बघण्याची प्रथा ही एका डिफिकल्ट डिसिजनला आउटसोर्स करण्याची सोय बनली आहे.
करण्याची सोय म्हणजे? वा, हा विचारच खूप वेगळा आहे. म्हणजे पत्रिका जुळत नाही हे सांगून नात्याला नकार देणं सोपं जातं, कारण मग तो नकार वैयक्तिक राहत नाही, तो ग्रहांचा निर्णय ठरतो. आम्हाला मुलगी पसंत आहे, पण काय करणार, पत्रिकाच जुळत नाही, असं म्हणून जबाबदारी टाळता येते.
अगदी बरोबर. हे एक प्रकारचं सायकोलॉजिकल सेफ्टी नेट आहे. निर्णय चुकला तरी स्वतःला दोष देण्याऐवजी ग्रहांचीच इच्छा नव्हती असं म्हणायला एक जागा राहते. पण विद्यानंद इथेच आपल्याला सावध करतात. ते म्हणतात की ही सोय वापरताना आपण एका जिवंत, खऱ्या मानवी नात्याकडे दुर्लक्ष करण्याचा धोका पत्करतो. दोन व्यक्तींमध्ये असलेलं प्रेम, समजूतदारपणा, आदर या सगळ्यांपेक्षा आपण एका कागदावरच्या ग्रहताऱ्यांच्या स्थितीला जास्त महत्त्व देतो आणि इथेच खरी चूक होते.
ठीक आहे, मग जर पत्रिका हा अंतिम निर्णय नाही आणि ती फक्त एक सूचना आहे, तर यशस्वी लग्नाचा खरा पाया काय आहे? कोणत्या गोष्टींना आपण पत्रिकेपेक्षा जास्त महत्त्व द्यायला हवं असं लेखक सांगतात?
यावर त्यांचं उत्तर खूप स्पष्ट आहे. ते म्हणतात की कोणतंही नातं टिकतं ते मानवी मूल्यांवर आणि प्रयत्नांवर, ग्रहताऱ्यांचा गणितावर नाही. त्यांनी काही गोष्टी प्रामुख्याने सांगितल्या आहेत. पहिली म्हणजे संवाद.
संवाद.
हो, आणि संवाद म्हणजे फक्त बोलणं नाही, तर एकमेकांचं ऐकणं. कठीण विषयांवरही, जसं की पैसा, जबाबदाऱ्या, अपेक्षा यावर मोकळेपणाने चर्चा करण्याची तयारी.
बरोबर. आणि दुसरी गोष्ट कोणती?
दुसरी गोष्ट म्हणजे परस्पर आदर. हा आदर फक्त मतांचा नाही, तर एकमेकांच्या कुटुंबांचा, मित्रांचा, कामाचा आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचाही असायला हवा. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जबाबदारीची समान वाटणी. आजच्या काळात जिथे दोघंही काम करतात, तिथे घरातली कामं फक्त स्त्रीची हा विचार नात्यात विष कालवू शकतो. आणि सगळ्यात शेवटी भावनिक समजूतदारपणा, म्हणजे एकमेकांच्या भावना समजून घेणं आणि कठीण काळात एकमेकांना आधार देणं. लेखक म्हणतात, जर या चार गोष्टी मजबूत असतील तर 36 पैकी 36 गुण जोडलेल्या पत्रिकेपेक्षाही ते नातं जास्त यशस्वी होऊ शकतं.
हे खूपच व्यवहारिक आहे. म्हणजे कम्पॅटेबिलिटी ही ग्रहांची नाही तर या मूल्यांची असायला हवी. याच संदर्भात लेखनात वैज्ञानिक दृष्टिकोनाबद्दलही काहीतरी उल्लेख आहे, बरोबर? की आपलं व्यक्तिमत्व नक्की कशामुळे घडतं?
हो, ते एका महत्वाच्या मुद्द्याकडे लक्ष वेधतात. आपलं व्यक्तिमत्व हे जन्माच्या वेळेच्या ग्रहांमुळे घडतं याला कोणताही ठोस वैज्ञानिक आधार नाही. उलट मानसशास्त्र सांगतं की आपलं व्यक्तिमत्व हे आपल्याला मिळालेलं वातावरण, आपले आई-वडील, आपलं शिक्षण, आपले मित्र आणि आयुष्यातले चांगले वाईट अनुभव या सगळ्यांतून घडतं. आपण कसे वागतो, कसा विचार करतो हे आपल्या संस्कारांवर अवलंबून असतं.
म्हणजे एका व्यक्तीने आयुष्यभर जे काही शिकून, अनुभवातून स्वतःला घडवलं आहे, त्या सगळ्याला शून्य मानून केवळ त्याच्या जन्माच्या वेळेच्या आधारावर त्याच्या भविष्याचा अंदाज बांधणं हे लेखकाच्या मते चुकीचे आहे.
अगदी तसंच. म्हणूनच ते सल्ला देतात की पत्रिका पाहणं हा एक सांस्कृतिक भाग किंवा एक ॲडिशनल इनपुट म्हणून ठीक आहे, पण त्याला तुमच्या निर्णयाचं केंद्र बनवू नका. ते अतिरेकी अवलंबित्व टाळा असा स्पष्ट इशारा देतात. म्हणजे निर्णयाच्या प्रक्रियेत अनेक घटक असतात, मुलामुलीचं शिक्षण, स्वभाव, आरोग्य, आर्थिक स्थिरता, कौटुंबिक पार्श्वभूमी वगैरे. पत्रिका हा त्यातलाच एक घटक माना, तो एकमेव किंवा सर्वात महत्त्वाचा घटक नाही.
तर मग आजच्या पिढीतल्या जोडप्यांसाठी, जे या परंपरा आणि आधुनिक विचार यांच्या कात्रीत सापडले आहेत, त्यांच्यासाठी लेखकाचा नेमका सल्ला काय आहे? त्यांनी काय करायला हवं?
इथे ते अत्यंत व्यावहारिक मार्गदर्शन करतात. ते म्हणतात, ग्रहताऱ्यांची जुळवाजुळव करण्यापेक्षा जास्त वेळ प्रत्यक्ष माणसं जुळतात का हे पाहण्यात घालावा. त्यासाठी काही गोष्टी आवश्यक आहेत. एक, एकमेकांना भरपूर वेळ द्या. 2-4 औपचारिक भेटींमध्ये माणूस पूर्णपणे कळत नाही. एकत्र फिरा, वेगवेगळ्या परिस्थितीत एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. 2, एकमेकांशी आयुष्यातल्या ध्येयांबद्दल बोला. पुढच्या 5-10 वर्षांत तुम्हाला स्वतःला कुठे बघायचं आहे? करिअर, घर, मुलं याबद्दल तुमचे विचार जुळतात का?
आणि आर्थिक बाबींबद्दलही ते काहीतरी सांगतात.
हो, तिसरा मुद्दा तोच आहे. आर्थिक अपेक्षा आणि सवयींबद्दल स्पष्टता ठेवा. पैसा हा नात्यांमधल्या अनेक समस्यांचं मूळ असतो. त्यामुळे कर्ज, गुंतवणूक, खर्च करण्याची पद्धत यावर आधीच बोलून घेतलेलंच चांगलं. आणि चौथा मुद्दा म्हणजे जबाबदाऱ्या वाटून घेण्यावर एकमत असणं. या गोष्टींवर जर तुमचं एकमत होत असेल तर तो तुमच्या नात्याचा पाया पत्रिकेच्या गुणांपेक्षा जास्त मजबूत आहे, असं लेखक ठासून सांगतात.
म्हणजे थोडक्यात व्यक्तीचं खरं वागणं, त्याचे विचार आणि प्रत्यक्ष जुळून घेण्याची तयारी याला सर्वाधिक महत्त्व द्या. पत्रिका जुळो व न जुळो, जर या मुद्द्यांवर स्पष्टता असेल तर घेतलेला निर्णय अधिक प्रगल्भ असतो. तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की Vidyavachaspati Vidyanand यांचा दृष्टिकोन हा टोकाचा नाही. ते पत्रिकेला पूर्णपणे नाकारायलाही सांगत नाहीत आणि तिला डोळे झाकून स्वीकारायलाही सांगत नाहीत. ते एक मधला विवेकी मार्ग सुचवतात.
अगदी खरं आहे. त्यांच्या लेखनाचा सार एका वाक्यात सांगायचा झाला तर तो असा आहे, पत्रिका ही विवाह निर्णयातील एक पूरक माहिती असू शकते, पण ती कधीही निर्णयाचा केंद्रबिंदू असता कामा नये. कारण लग्न हे दोन व्यक्तींच्या मन, विचार आणि संस्कारांच्या जुळणीवर टिकतं आणि वाढतं, आकाशातील ग्रहताऱ्यांच्या स्थितीवर नव्हे.
आणि या लेखनातला एक शेवटचा विचार मला खूप महत्त्वाचा वाटतो. लेखक म्हणतात की केवळ पत्रिका जुळत नाही म्हणून एखादं उत्तम, प्रेमळ आणि समजूतदार नातं नाकारणं हे त्या व्यक्तीवर आणि त्या नात्यावर अन्याय करणारं ठरू शकतं.
हा विचार आपल्याला एका मोठ्या प्रश्नाकडे घेऊन जातो. आपल्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा आणि मानवी निर्णय घेण्याची जबाबदारी आपण स्वतः घेणार आहोत की ती ग्रहांवर सोपवून मोकळं होणार आहोत?